नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद मिटला का असा प्रश्न पडतोय. नाशिकचा पालकमंत्री आपणच होतोय असं महाजनांनी म्हटलेलं आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा अद्याप कायम असताना girishmahajan यांनी हा दावा केलेला आहे. नाशिकमध्ये आमचे सात आमदार आहेत, आम्ही आग्रह धरणार असं यावरती भुजबळ यांनी म्हटलंय.
सागर भाऊची दहीहंडी खरं म्हणजे मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे.
रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की सात आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा. आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे आहेत त्यांच्याशी बोलेन.